खूप स्वागत आणि आपल्याला धन्यवाद अशासाठी देतो की खूप कमी कालावधीमध्ये आपल्याला यावर्षी मी विनंती केली. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, 16 तारखेला भारतीय जनता पार्टीचे नेते माजी खासदार डॉक्टर निलेश राणे साहेबांचा एक कार्यक्रम, जाहीर सभा ही गुहागरमध्ये होती शृंगारतळीला. आणि त्या पार्श्वभूमीवरती ज्या ज्या गोष्टी काही घटनाक्रम चिपळूणला घडले या सगळ्याचे आपण साक्षीदार आहात. आपण सर्वच जण, काही मंडळी आपल्यापैकी गुहागरला होती, काही मंडळी आपल्यापैकी स्वागत जिथे केलं गेलं राणेसाहेबांचं आणि जी घटना घडली या ठिकाणी आपल्यापैकी अनेक पत्रकार बंधू उपस्थित होते. एक 2-3 मुद्दे आपल्याशी नव्याने मांडायचे आहेत म्हणून खरं तर आपल्या सर्वांना भेटे आले. हे अचानक त्यांचा दौरा ठरला आणि आले असं बिलकुल झालेलं नाही आहे. आम्ही अगोदर राणेसाहेबांनी पत्रकार परिषद घेऊन गुहागरला शृंगारतळीला गुहागरला मी येतोय आणि जाहीर सभा घेतोय अशा पद्धतीचं पत्रकार परिषद घेऊन भूमिका त्यांची मांडली होती. त्या अगोदर सिंधुदुर्गामध्ये जी ठाकरे गटाचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे साहेब त्यांची जी सभा झाली त्या सभेमध्ये भास्कर शेट्टींनी ज्या पद्धतीने वैयक्तिक पातळी जाऊन टीका केली, म्हणजे आपण एक गोष्ट लक्षात घेऊया, राजकारणामध्ये अनेक वेळा एकमेकांवरती बोलण्याची वेळ येते, अनेक वेळा वेगवेगळे आरोप आम्ही मंडळी करतो, पण ज्या वेळेला वैयक्तिक पातळीवरती खालच्या स्तरावरती आपण जातो त्यावेळेला समोरचा माणूस पण उत्तर देणारच आहे, तिथे क्रिया आहे तिथे प्रतिक्रियाही होणारच. असं असताना सुद्धा ज्या पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये जे वातावरण तयार झालं, राणेसाहेबांनी त्यांची भूमिका मांडली, राणेसाहेबांचं आगमन झालं. त्याच्या अगोदर 2 ते 3 दिवस आपणही सर्व पत्रकार बंधूंना माहीत आहे की भास्कर शेठच्या स्थानिक आमदार, मी गुहागरच्या आमदारांच्या ऑफिसच्या बाहेर बऱ्यापैकी पोलीस बंदोबस्त होता. असं असताना सुद्धा त्या प्रिमायसेसमध्ये शिगा मिळणं, हे जे दगड आहेत ना, हे दगड हे काही असे गंमत म्हणून कोण रस्त्यावर ठेवत नाही. अशा पद्धतीच्या दगडांचा सातत्याने वर्षाव होणं निव्वळ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या अंगावरती नव्हे, गाड्यांवरती नव्हे, पत्रकारांवरती सुद्धा हीच दगडफेक झाली. आपल्यापैकी सुद्धा एक पत्रकार दुर्दैवाने ह्या सगळ्या झटापटीमध्ये त्यांच्या हाताला दुखापत झाले, फ्रॅक्चर आहेत ते.
मग नेमकी दगड आले कुठनं? अचानक आले का? एवढी संख्या दगडांची येते कुठनं? पोलिसांच्या मागणे दगडफेक होताना कारवाई कशी यांच्यावरती होत नाही? या सगळ्यातला एक मोठा गंभीर विषय आपल्या सगळ्यांसमोर ठेवण्यासाठी मी आपण यावं अशी विनंती केली. मंडळी, ज्या पद्धतीने शिगा आणि हा दगड किंवा अन्य ज्या काही गोष्टी आत्ता कानावरती येत आहेत, भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या जीवाला त्या दिवशी धोका निर्माण करण्याचा काही प्लॅन होता, इतपत काही गंभीर गोष्टी पुढे येत आहेत. आणि ज्या वेळेला तुम्ही आमच्या नेत्याच्या जीवावरती उठले का त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला होण्याची शक्यता निर्माण झाली आणि एवढ्या मोठ्या संख्येने त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते म्हणूनच खरं तर त्या दिवशी काही बरं वाईट झालं नाही. अन्यथा आमचा तर स्पष्ट आरोप आहे की कट केला गेला, हा कट केला गेला आणि ह्या कटामध्ये नेमके कोण कोण सहभागी आहे आणि अशी नेमकी काय परिस्थिती निर्माण झाली म्हणून तुम्ही या शिगांचा किंवा हत्यारं गोळा करण्याचं काम करत होते, त्या सगळ्याची वरिष्ठ पातळीवरून चौकशी होणं आवश्यक आहे. गोष्ट नंबर 1. गोष्ट नंबर 2, ज्या वेळेला एखादा स्थानिक आमदार किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी त्याच्या पायाखालची वाळू सरकायला लागते त्यावेळेला त्याच्याकडनं अशा अनेक घटना चुकीच्या घडतात. जी सभा शृंगारतीला झाली ती आपण पण सर्व मंडळींनी बघितली. एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने ते जमा होता आणि कितके कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे आले होते. या सभेला जर का राणेसाहेब पोचले तर आपण राजकारणातून पूर्णपणे बाजूला फेकले जाऊ अशा भीतीतून किंवा वैफल्यातूनच खरं तर राणेसाहेब इथेच गुंतून राहतील, त्यांना पुढे जाऊनच द्यायचं नाही आणि काहीतरी इथे वेगळ्या पद्धतीने एखादा काही विषय करावा असा हा कट होता. राजकीयदृष्ट्या मी असुरक्षित आहे हे ज्यावेळेला लक्षात आलं, हे लक्षात आल्यानंतर झालेला हा सगळा घटनाक्रम आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, राणेसाहेबांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा कट ह्या मंडळींनी केला. हे सगळं ठरवून चाललं होतं. ज्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे अशा ठिकाणी दगड, शिगा, हत्यारं येतात कशी काय? आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर राणेसाहेबांनी ह्याची घोषणा आधीच केली होती की मी येणार आहे, आपल्यालाही सर्वांना माहिती आहे की आपणही सर्वांनी अनेक मोठमोठे कार्यक्रम कव्हर केलेले आपण मंडळी आहात. ज्यावेळेला एखादा मोठा नेता येतो, एखाद्या सभेच्या ठिकाणी जायच्या अगोदर त्याचं स्वागत होतं, ती आम्ही स्वागत कुठे करणार ही जागा आमच्या पदाधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी दाखवलेली आहे. अशा ठिकाणी जर कुठलाही सुसंस्कृत नेता असेल, त्यांनी मग जाहीर काय केलं होतं आधी की याच्यापुढे राणे कुटुंबियाच्या विरोधात मी काय बोलणार नाही, माझ्या दृष्टीने हा सगळा विषय संपला, असं तसं असं एक मोठी प्रेस घेतली. आणि मग असं असताना सुद्धा ज्यावेळेला समोर राणेसाहेबांच्या गाड्या येत आहेत, आमदार स्वतः त्या बॅरिकेडमध्ये चढण्याचा प्रयत्न करतायत, आपल्या लोकांना चिथावतायत आणखीन ते नेमकं त्यांच्या मनात तरी काय होतं?
की आमदारांनी स्वतः या जमावाची होण्याचा प्रयत्न केला, दगडफेक करण्यासाठी प्रवृत्त केलं. एक तर यूट्यूबवरती मी आता क्लिप बघितली, त्याच्यामध्ये चला आता निघायचं ना गुहागरला अशी आणखीन ते प्रोत्साहित करतायत त्यांच्या कार्यकर्त्यांना. सुसंस्कृत नेता जर का असता तर त्यांनी त्या दिवशी तिथे येण्याचं कारणच नव्हतं. त्यांनी त्यांची भूमिका सिंधुदुर्ग जाऊन मांडली, राणे साहेबांनी त्यांची भूमिका मांडली असती. पण असं न करता जाणीवपूर्वक संघर्ष निर्माण करायचा, वातावरण कलुषित करायचं आणि अशा पद्धतीचा राडा काहीतरी होईल आणि राणेसाहेबांवरती काही हल्ला करता येईल का असा तर प्लॅन याच्यामध्ये नव्हता ना, अशी शंका भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. हा सर्व विषय वरिष्ठ पातळीपर्यंत आम्ही पोहोचवला आहे. आणखीन एक जाणवलेली गोष्ट, आपणही ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार सगळी मंडळी आहात, याच्यामध्ये त्या दिवशी जिल्हा प्रमुख शिवसेनेचे, उबाठा गटाचे, तालुका प्रमुख आणि विधानसभा क्षेत्र प्रमुख अशी मंडळी दिसत नव्हती. यांची काही वेगळी भूमिका तर नव्हती ना, की नाही अशा पद्धतीने नाही होता कामा, अशा पद्धतीने आपण एकत्र जमू नये, अशा पद्धतीने आपण एकत्र. माझं तर मत असं आहे की एकूण हे जे काही सगळे राजकीय वैफल्यातून किंवा राजकीय अगतिकतेतूनच सगळा हा विषय घडवला गेला, कारण आपले पदाधिकारी पण आपल्या बरोबर नाही आहेत असंही त्यांच्या लक्षात आलं. नाईलाज म्हणून ह्या मंडळीनंतर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषदा घेतल्या, पण दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषदा तुम्ही घेता, त्या दिवशी तुम्ही तिथे चिपळूणमध्येच होते सगळेजण, मग का नाही एकत्र जमले, का नाही आमदारांना सांगितलं की तू आपण असा विषय नाही केला पाहिजे? यांनी सांगून झालं होतं असणार आणि तरीही त्यांच्या भूमिकेवरती आमदार महोदय ठाम राहिल्यामुळे हे प्रमुख पदाधिकारी त्या दिवशी आले नव्हते. हा विषय उबाठा गट विरुद्ध भाजप असाही राहिलेला नाहीये, तर निव्वळ आमदार भास्करराव जाधव वैयक्तिक विरुद्ध आम्ही, कारण बरोबरच्या पदाधिकाऱ्यांचाही या सगळ्याला विरोध होता, त्यामुळे एकूण सगळ्या अनेक प्रश्नचिन्ह या निमित्ताने निर्माण होतात. या निमित्ताने आम्ही गृहमंत्री महोदयांकडे नक्की मागणी केलेली आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते माजी खासदार डॉक्टर निलेश राणे साहेबांवरती प्राणघातक हल्ला करण्याचा जो यांचा डाव होता, या सगळ्या मुळाशी जाणं अत्यंत आवश्यक आहे आणि आम्ही सुद्धा या पद्धतीने ठामपणे मागणी सातत्याने लावून धरणार आहोत. निव्वळ भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते पत्रकारांना पण या मंडळींनी सोडलं नाही. इतकी जर का झुंडशाही कोण करणार असेल तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हा विषय सहन करणार नाहीत. त्यामुळे हा एक नवीन पैलू हा आमच्या सगळ्यांसमोर येतोय, तो आपल्या सगळ्यांसमोर ठेवावा आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचावं म्हणून आपण तातडीने एक पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. आपण सर्वजण आलेत. हा जो कट आहे राणेसाहेबांच्या जीवाला जो धोका निर्माण केला या मंडळींनी, त्याचा शोध घेतला जावा, एवढंच ह्या निमित्ताने आपल्या माध्यमातून मी मागणी करणार आहे. धन्यवाद. आपल्याला काय विषय असेल तर आपण विचार.
म्हणून दोन तीन प्रश्न त्याचे एकत्रित जरा उत्तर द्या.
आता तुम्ही म्हणताय हा कट आहे आणि त्यांनी दगडा शिगा वगैरे घेऊन ठेवलेत, हा सगळा सकृत दिशेने दिसतंय असं तुम्ही आणि दाखवलेत पण तुम्ही, बरोबर आहे. त्यांनी जी भूमिका मांडलीत पत्रकारांशी, ज्या जे भेटले त्यांच्याशी, त्यांचं असं म्हणणं आहे की जर त्यांना गुहागरला सभा घ्यायची होती तर मी काय अटकाव केलेला नाही किंवा मी विरोधाचं काही माझं मत प्रदर्शन केलेलंच नव्हतं, एवढ्या दिवसामध्ये काहीच बोललो नाही. त्यांनी थेट मुंबईवरून तिकडे जायला हरकत नव्हती, त्यांनाच इन्स्टिगेट करायचं होतं मला किंवा माझ्या कार्यकर्त्यांना, म्हणून ते चुकून आले, एवढे आतमध्ये आले आणि तिथून माझ्यासमोरून मिरवणूक काढली गेली. त्यांचं म्हणणं सांगतोय सगळं. त्याच्यानंतर प्रोव्होक केलं गेलं, काहीतरी त्या अंगविक्षेप केले गेले आणि मग ते आमच्या अंगावर आले, असा सगळा विषय घडला. दगड आम्ही मारलेला नाही आहे, दगड तिकडून समोरून आला, अशा पद्धतीचं त्यांनी स्वतःचं काय भूमिका मांडलेली आहे. हा एक मुद्दा. दुसरा म्हणजे हां बरं, याच्यावर बोला, याच्यावर बोला.
एक एक उत्तर देतो मी, कसं एखादा विषय राहू नये. आपलं म्हणणं 100% म्हणजे प्रेस मी पण त्यांची बघितली. परत मुद्दा असा आहे, भाजपच्या नेत्यांनी कुठनं जावं हे आमदार ठरवणार का? त्यांचं स्वागत कुठे करावं आम्ही हे ते ठरवणार का? ते जेटीवरच तिथं गेले पाहिजे. तुम्ही कोण ठरवणार? तुम्ही सिंधुदुर्गात जाताना विचारून गेलेत का आम्ही कुठल्या रोडने जाऊ, मी काय बोलू? ही मुळात मानसिकता चुकीची आहे. मुद्दा असा आहे यातला, तुम्ही लोक का जमवली? तुमच्या तर ऑफिसच्या बाहेर 15-15, 20-20 पोलीस होते. तुम्ही ते भाषण करताय, चला गुहागरला जायचं का, काय करायचं, एकदा विषय संपूर्ण टाकू, वाक्यात त्यांची अंगविक्षेप कोणी केले तिथे क्लिपमध्ये दिसतात आपल्या सगळ्यांच्या. मुद्दा एक आहे, ते काय बोलतात विषय आमच्याकडे दृष्टीने दुय्यमच आहे. त्यांच्याकडे आता बाजू सावरायला पण मुद्दे साहेब राहिलेले नाहीत, कारण अशा काही गोष्टी, असे काही व्हिडिओ फुटेज बाहेर येत आहेत. अहो आपल्याला माहिती म्हणून सांगतो, अनेक वेगवेगळ्या ग्रुपमधले काही टाकलेले व्हिडिओ पण डिलीट केले गेले आहेत, जे आता रिकव्हर केले जाणार आहेत. मुद्दा असा आहे, तुम्ही कोण ठरवणार आम्ही कुठनं जायचं ते? आम्ही पोलीस, आमचा संबंध पोलिसांशी आहे, कायदा सुव्यवस्था ते राखतात. कायदा सुव्यवस्था राखण्याच्या विषयामध्ये ज्या वेळेला आम्ही राणेसाहेबांचं स्वागत इथे करणार आहोत हे दाखवून झालं. पण जर का तुम्ही त्या ताफ्याच्या, मी तुम्हाला सांगतो, यांना राजकीय दृष्ट्या अस्थिर झालेली ज्यावेळेला जमीन लक्षात येते त्यावेळेला नेते अशा संघर्षामध्ये भूमिकांमध्ये येतात, काही ते वेगळं करण्याच्या दृष्टीने दाखवतात. अहो ते तुम्ही जाल तिथे पण त्यांनी हेच धंदे केले असते.
ते काय म्हणताय, कोकरे महाराज, मी विषय संपवायचा प्रयत्न केला, मी माझं डिक्लेरेशन केलं की बाबा मी या विषय वाटवते, तुम्ही कोकरे महाराजांच्या इथे जाऊन माझ्या विरोधात बोललात, मग मी पुन्हा माझ्या विरोधात काय संबंध होता बोलण्याचा, असा त्यांचा प्रतिप्रश्न आहे या विषयावर.
नाही, पण त्याच्यात ते नाही.
तुम्ही जी भूमिका मांडली ना आता
नाही, मी तुम्हाला एक गोष्ट परत सांगतो. मुळात सिंधुदुर्गामध्ये ज्या वेळेला उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली त्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं पाहिजे होतं की मी इतके वर्ष आमदार होतो, मी इतके वेळा मंत्री होतो, मी कोकणासाठी हे केलं. नेत्यांनी काय सांगणं अपेक्षित आहे? वैयक्तिक टीकेवरती जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला दुसरा उत्तर देईल, 2 मिनिटं फक्त उत्तर देणार.
ज्या वेळेला त्यांनी सांगितलं नंतर आता 7-8 दिवसापूर्वी पण सांगितलं माझ्या दृष्टीने राणे विषय संपला, मी काही बोलणार नाही. मग तुम्ही लोक कशाला जमवली? तुम्ही कोण ठरवणार त्यांनी कुठं जायचं ते? म्हणजे तुम्ही ठरवणार का ह्याच्यापुढे मी राणे साहेबांना दौरा मी ठरवीन त्यांनी ह्या रूटने जायचं, काय संबंध तुमचा? तुम्ही कोण ठरवणार? जर आम्ही आमच्या सभेला आमचा नेता येतो, त्याला त्याचं स्वागत कुठे करायचं, त्याला न्यायचं कुठल्या दृष्टीने, हे जर का भास्कर ठरवणार असतील असं होणार नाही साहेब.
नाही, पण केदारजी, 2 दिवस आधी त्यांनी एक पोलीस स्टेशनला एक अर्ज पण दिलाय की मला जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. त्यानंतर त्यांच्या कार्यालयाच्या परिसरात तुम्ही बॅनर लावणं आणि तिथं स्वागताचं नियोजन करणं हे मुद्दाम केल्यासारखं वाटत नाही का तुम्हाला?
एक गोष्ट आपल्याला परत सांगतो, त्यांना जर का जीवे मारण्याच्या धमक्या येतात म्हणून त्यांनी अर्ज केला, त्यांच्या आमचा आत्ताची पत्रकार परिषदेचा एक थीम सांगतो साहेब, आपण एक थीम समजून घ्या. आजची पत्रकार परिषदेचा मूळ हेतूच आहे, जर त्या धमक्या येतात त्यांनी अर्ज केला, त्यांच्या ऑफिसच्या बाहेरच्या बाजूला 15-20 पोलिसांचं संरक्षण आहे. आमचं म्हणणं कसं आहे, मग ह्या शिगा आल्या कुठून, हे दगड आले कुठून, ही चौकशी केली पाहिजे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी नेऊन ठेवलं नाही, ज्या व्यक्ती दिसतात त्या भाजपचे कार्यकर्ते नाही.
नाही नाही, त्यांचा प्रश्न आहे बॅनरबाजी केली त्यांनी, काय ते काय म्हणतात आम्ही बॅनर एकही फाडला नाही. जर आम्हाला प्रोव्होक करायचं असतं तर आम्ही बॅनर फाडले असते, आणखी काय केलं असतं?
बॅनर ते फाडू पण शकत नाही साहेब.
तुम्ही तुम्ही शांतपणे आलात, शांतपणे निघून जा, तुम्ही आमच्यासमोर होऊन जे वाटेल ते अंगविष, असं त्यांचं म्हणणं आहे, जे काय आहे ते.
मी तुम्हाला एक सांगू का, एक सांगू तुम्हाला मी साहेब, असे अनेक संघर्षाचे विषय आपण पत्रकार मंडळींनी पण आज पण बघितलेत. ज्या वेळेला एवढ्या संख्येसमोर तुम्ही येऊन अंगविक्षेप करून तुम्ही बॅरिकेडमध्ये चढून जर का चिथवणार असाल आपल्या कार्यकर्त्यांना, दगड मारणार असाल, बॅनर फाडले नाही काय कौतुकाचा विषय नाही ना. काय संबंध बॅनर फाडायचा होतो? अरे मग बॅनर फाडले काही मेहरबानी केली का तुम्ही? मुद्दा नाहीये. तुम्ही तिथे जमाव जमवला, जर मुळात तुमच्या ऑफिसात संरक्षण आहे पोलिसांचं, आम्ही पलीकडच्या बाजूला आहोत, जिथे आम्ही स्वागताचं ठिकाण टाकू तेही लांब आहे, आम्ही दाखवलंय आधी आम्ही कुठे करणार कार्यक्रम. मग तुम्ही ठरवणार का इथे तुम्ही स्वागत नाही करायला पाहिजे? मग तुम्ही इथे स्वागत केलं नसतं तर मी दगडफेक केली नसती, कशावर तुम्ही दुसरे केली नसती? त्यांना असं म्हणायचं का तुम्ही इथे स्वागत केलं म्हणून मी दगडफेक केली? मी लक्षात घ्या, हा बचावाचा मुद्दा आहे, पण आता ज्या क्लिप आणि ज्या काही फुटेज बाहेर येत आहेत ही पूर्णपणे वेगळी आहे. गच्चीवर दगड कसे गेले हो सेनाच्या इमारतींचा, कुठून आले ते? अहो आपल्यापैकी एक पत्रकार महोदय जखमी आहेत, आमच्या बरोबरच होते ते तिथे त्या भागात, आमच्या भागात असताना दगड ज्यावेळेला वरनं पडायला लागले तेव्हा तुम्ही तर त्यांना पण प्रश्न विचारले, दगड आले कुठून? लक्षात घ्या साहेब, त्यांचा हा जो आक्षेप आहे मी बॅनर फाडले नाही असे, तुम्ही मुळात ठरवायचं आमच्या नेत्याचं स्वागत कुठे करायचं, तुम्ही ठरवायचा मुद्दाच येत नाही.
केदारजी, मुळातमध्ये त्या दिवशी राणे साहेबांच्या स्वागताला गर्दी भरपूर झाली, मात्र गर्दीत जे आपले स्थानिक पाहिला होते बरेचसे, परंतु अल्प जे प्रमाण होतं ते फार कमी होतं. राणे साहेबांना बाहेरनं लोक मागवायला का लागले?
आपल्याला एक माहिती म्हणून सांगतो, मी रत्नागिरी उत्तर जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. राणेसाहेबांच्या प्रेमापोटी सिंधुदुर्गातील लोक नक्की आली, पण आम्ही अन्य आता लागूनचा तालुका कुठला, दापोली तालुका आहे, लागूनचा तालुका कुठला, ह्या विधानसभा खेड आहे. आम्ही फार इन्सिस्ट पण केलं नाही या म्हणून लोकांना. आपला गैरसमज आहे, राणे साहेबांचा ताफा पोचायच्या आधी मैदान पूर्ण भरलंय तिथे.
गुहागरचं नाही म्हणत मी, चिपळूणचं फक्त म्हणतो,
मग
चिपळूणचं म्हणतो, चिपळूण.
चिपळूणचं म्हणतो, गुहागरचं नाही.
अहो चिपळूणला तर स्थानिक चिपळूणच्या ह्या सगळ्या असलेल्या इथे जी मंडळी आहे यातला सगळ्यात मेजॉरिटी जमाव हा चिपळूणचा होता. आमचं नियोजन असं झालं की राणे साहेबांबरोबर या सगळ्या गाड्या एकमार्गी जातील. ह्या काय गाड्या काय बाहेर नाही मागवलेल्या.
ही सगळी पत्रकार मंडळी चिपळूणातले आहेत. चिपळूणचे एकमेक स्थानिक जे सहभागी होतात ते त्यांना तरी माहिती आहे की नाही?
नाही, आपलं काहीतरी गैरसमज आहे. एकदा काय करू आपण, मुळात एक आपल्याला शहर आणि चिपळूण ग्रामीण या मंडळींनी राणे साहेबांच्या बरोबरीने जावं हे नियोजन मी करण्यातले मी एक आहे ना.
बरोबर, ठीक आहे.
मला माहिती ना इथल्या किती गाड्या होत्या आणि काय झालंय.
MH 04 गाड्या जास्त होत्या.
नाही साहेब, आपल्याकडे आता काय झालंय माहिती आहे का, MH 46, MH 04 हा काही फार मोठा विषय राहिला नाही आता. MH 06 पण गाड्या होत्या ना.
म्हणजे बाहेरनं आलेले होते, बरोबर आहे.
मुळात ऐका ना, गाड्या कुठल्या होत्या त्या नियोजनात
नाही, कार्यकर्ते पण बाहेरचे दिसत होते ना, असं म्हणलं.
प्रेमापोटी जास्त लोक तिकडं
नाही नाही
तर प्रेमापोटी आले असतील हा भाग
आल्याचं राणे साहेबांचं म्हणणं आहे.
नाही, पण येऊ शकतात ना.
ठीक आहे. हां, येऊ शकतात, येऊ शकतात.
मुळात सिंधुदुर्गातलेही लोक, एक लक्षात घ्या, ज्या पद्धतीने राणे साहेब
नाही, मुळात प्रश्न असा आहे.
नवीन दिली त्याच्यावर मी एक ठिकाणी ऐकली, तुम्ही पण मे बी ऐकली असेल, त्यांचा गंभीर असा आक्षेप आहे की तुम्ही बसलात काय, आता ती काय त्यांनी बोलले पुढे बोललं ते पुढचं वाक्य आहे, त्याला गाळून मी पुढचं बोलतो की तुम्ही इथं काय बसलात, गाड्या जाऊन फोडा म्हणून,
असं कोण बोललंय?
असं राणे बोलले, असं भास्कर जाधवांचा आरोप आहे.
आपण जर का ती क्लिप बघितली असाल, ज्या वेळेला दगड नेता नेता कशाला म्हणतात ते तुम्हाला उत्तम उदाहरण सांगतो. ज्या वेळेला हा दगडफेकीचा वर्षाव सुरू झाला ना, त्याच्यानंतर हा नेता गाडीच्या बाहेर उतरला. का का याचं कारण आपल्या बरोबरच्या कार्यकर्त्याला जर इजा होत असेल आणि तो जर का संकटात आहे, मी गाडीत लपून बसेल असा नेता नाही हा.
हां, आम्ही बघितलं ते काय, बरोबर
ज्या वेळेला अशी स्थिती निर्माण झाली की खरंच दगड वरनं पडताय, अशा वेळेला सुद्धा नेता गाडीतून त्यावेळेला खालती उतरला. आपण समजून घ्या.
बरोबर.
आणि मी तुम्हाला एक गोष्ट परत सांगतो, अशा आता त्या गोष्टी जे काय आता एक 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 मुद्दे आणखीन सांगत बसेल, कारण पर्यायच नाही आहे. एक तर काय झालंय, आपण गुहागरमध्ये संकटात येतोय हे चित्र स्पष्ट झालंय, एक विषय. दुसरी गोष्ट, या ज्या आत्ता पुरावे बाहेर येत आहेत शिगांचे, दगडांचे, अन्य काही विषयांचे, त्यांनी अशा प्रेस वारंवार त्या रोज 4 घ्यायला लागणार आहेत.
बरं, त्यांनी ठीक आहे, त्यांनी शिवीगाळ केली, ते खूप खालच्या पातळीवर जाऊन बोलले, स्तर बिघडला, सगळ्या गोष्टी तुम्ही मांडल्या त्या बरोबरच आहे. मुद्दा असा आहे की त्याला जे प्रत्युत्तर देऊन जे दिलं गेलं सभेमध्ये, त्याचं समर्थन करते का भारतीय जनता पार्टी?
नाही, आपण एक गोष्ट परत लक्षात घ्या, मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर कट सांगतो. नाही नाही, 2 मिनिटं मला
महिलांवर, विशेष करून महिलांवर जी टिप्पणी झाली त्या विषयावर तुम्ही समर्थन करते का भारत?
नाही नाही दोन मिनिटं माझं म्हणणं आता पूर्ण ऐकून घ्या. हा जो काही सगळा विषय आहे ना, हा निव्वळ त्या दिवशीच्या जाहीर सभेतल्या राणेसाहेबांच्या बोलण्यावरती जर का तुम्ही गृहीत धरणार असाल, तसा विषय 2 मिनिट सांगतो ना, तर तसा विषय नाही आहे.
नाही नाही, मी विचारतो, मी काहीच गृहीत धरत नाही, फक्त विचारतो.
ह्या सगळ्यासाठी एक जी पार्श्वभूमी तयार केली गेली ठरवून, ही ठरवून केलेली पार्श्वभूमी आपण समजून घेतली पाहिजे. याच्यामध्ये सिंधुदुर्गामध्ये यांचं भाषण, हा प्रश्न त्यांना कोणी विचारला मला माहीत नाही की तुम्ही असं का बोलले कुटुंबावरती, पण ज्या वेळेला आपल्या कुटुंबावरती विचित्र पद्धतीची एखादी टिप्पणी होते त्याला प्रतिक्रिया साधा सर्वसामान्य कार्यकर्ता पण देतो. ज्या वेळेला स्वतःच्या जीवावरती आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती हल्ला होतोय, मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, हे जर का इथे तमाशे झाले नसते ना, यांनी हे जर का असले भ्याड हल्ले केले नसते ना, तर काही सभाशी झाली पण नसती. मला माहीत आहे, कारण सातत्याने 10 दिवस राणेसाहेब आणि आम्ही एकमेकांशी कोऑर्डिनेट करतोय. मांडणी काय असली पाहिजे, कोण बोलणार आहे, ह्या इतक्या बारीक बारीक विषयामध्ये आमचा संपर्क आहे. पण तुम्हीच सगळं करणार, प्रत्येक गोष्ट तुम्ही करायची. म्हणजे हे जाऊन असल्या भाषेत टीका करणार, हेच घोषित करणार, आता ह्याच्यानंतर मी राणेंवरती बोलणार नाही, हेच माणसं गोळा करणार, हेच दगड पण फेकणार, शिगा पण आणणार, आणखीन काही गोष्टी आहेत ज्या आत्ता फक्त बोलत नाही मी. हे केल्यानंतर समोरचा माणूस साहेब प्रतिक्रिया देणार आहे.
हे थांबेल काय असं वाटतंय का?
थांबलं पाहिजे.
कोणी थांबवायचे?
मी तुम्हाला एक सांगू, दगड तर आम्ही मारायला सुरुवात नाही केली, शिगा आमच्या एकाही कार्यकर्त्याच्या हातात नाही. यांनी एकदा नीट समजून घेतलं पाहिजे की मी राजकारणामध्ये अडचणीत आहे म्हणून मी आता असेच धंदे करणार आहे, तर यांनी थांबवलं पाहिजे.
त्यांनी थांबवलं.
नाही पण जाते साहेब, विषय लक्षात घ्या. एकतर संचारबंदी लागू असताना, जमावबंदी लागू असताना सुद्धा तुम्ही तिथे जमाव केला, ढोल ताशाचा विषय झाला. त्यानंतर व्यासपीठावर ज्या पद्धतीने वक्तव्य झाले आणि आपले व्यासपीठावरचे लोक टाळ्या वाजवत आहेत, तर हे असं वाटत नाही की आपण सत्तेचा दुरुपयोग करतोय?
जमाबंदी ही भारतीय जनता पार्टीसाठीच नव्हती फक्त ना,
सगळ्यांसाठीच, ते सगळ्यांचंच म्हणतायत.
ऐका ना जरा. सभेची परवानगी आम्ही घेतली, सभेची परवानगी आम्ही घेतली, सगळी प्रक्रिया टेक्निकल पूर्ण केली. मुद्दा पुन्हा असा आहे, ज्या वेळेला एखादा नेता येतो, मुळात राणेसाहेब असंही आले, हा संघर्ष तर सोडाच, असंही जरी आले तरी 25-50 100 जण ऑलरेडी सटकन एकत्र येत आहेत. हा जर का विषय त्यांनी माणसं गोळा केलीच नसती ना तिथे, आणि स्वतः बॅरिकेडवरती चढून आक्रमकपणा दाखवला नसता, राणेसाहेबांच्या गाड्या यायच्या अगोदर त्यांनी जी भाषणं केली आतमध्ये मेगाफोनवरनं, त्यातली काही क्लिप आपण ऐकतोय आत्ता, हे जर का केलं नसतं तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण हे केलं नसतं साहेब. काय झालं असतं त्यावेळेला? स्वागत झालं असतं, राणेसाहेब शृंगारात निघून गेले असते. परत लक्षात घ्या, ही घटना जर राणेसाहेब येणार आहेत त्या रोडने येणार हा रोड आधी ठरला की नाही, म्हणून त्यांना कळलं नाही लोक इथून येणार आहेत, म्हणून त्यांनी लोक तिथे जमवले की नाही, म्हणून दगड जमवले गेले, म्हणून शिगा जमवल्या गेल्या.
केदारजी,
हे जर का केलंच नसतं त्यांनी तर राणेसाहेब येऊन त्यांचं स्वागत झालं असतं आणि ते सभेत निघून गेले असते. कुठेच विषय नव्हता संघर्षाचा.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की हा सर्व जो घटनाक्रम चिपळूणमध्ये झाला तर ह्याच्यामध्ये उबाठा गट, त्यांचे कार्यकर्ते भास्कर जाधव सगळे हे एक मार्गी दोषी आहेत, बरोबर?
उबाठा गट सुद्धा सगळा नव्हता हो, प्रमुख पदाधिकारी त्या गर्दीत कुठेच नव्हते, त्यांनाही पसंत नव्हतं हे,
त्यांना मान्य नाही थोडक्यात.
यांच्यात
हां, माझा
त्यांनाही मान्य नव्हतं. नंतर पत्रकार घेतली नाही म्हणून.
पुढचा प्रश्न त्याच्यावर आहे.
याची मेन सूत्रधार कोण होता?
याच्यात भारतीय जनता पार्टी याच्यात टोटली इनोसंट आहेत कार्यकर्त्यांमध्ये, त्यांचा काही संबंधच नाही, म्हणजे इनोसंट आहे ना.
एक गोष्ट परत लक्षात घ्या, ऐका ना जरा, मी हो किंवा नाही असं उत्तर विचारण्यापेक्षा मला पूर्ण सांगणं परत एकदा आवश्यक आहे. मी एकदा त्याला परत सांगतो,
तुम्ही मागासचा पण प्रश्नाचं नाही उत्तर दिलं, म्हणजे तो पूर्ण ह्याच्यात बोलत नाही.
मी तुम्हाला एक गोष्ट परत सांगतो की जर हा जमाव जमवून हल्ला झालाच नसता तर या सगळ्या गोष्टी घडल्या असत्या का?
नसते आता.
थोडक्यात इनोसंट आहेत, म्हणजे इनोसन्सी म्हणजे बरोबर आहे,
ह्या ज्या आम्ही आमच्या नेत्याचं स्वागत केलं ना साहेब. बरं तुम्हाला एवढंही सांगतो, आम्ही आमचं प्लॅनिंग पण सांगतो तुम्हाला. अख्खी सभा आम्ही इथे नाही घेतली, सभा आम्ही गुहागरला घेतली, स्वागत झालं असतं निघून गेले असते ना, काय विषय राहिला त्याच्यामध्ये?
म्हणजे कार्यकर्ते शांततेत निघून गेले असते, असं काहीच झालं नसतं. म्हणजे तसेच शांततेतच चालले होते, तेवढ्यात यांनी प्रोवोक केलं.
ज्या पद्धतीने आले त्या पद्धतीने गेले असते.
नाही नाही, पण साहेब एक सांगा की एकानं दगड मारला, बरोबर, त्यांनी दगड मारला, आता तुमच्या ह्याच्यानुसार त्यांनी दगड मारला, त्याला प्रत्युत्तर झालं की नाही झालं? तुमच्या दृष्टीनं तुमच्याकडनं प्रत्युत्तर झालं की नाही? ऐका 2 मिनिटं, प्रत्युत्तर झालं की नाही? आणि दगड पहिला मारणारा आणि त्यानंतर त्याला उत्तर देणारा, कायद्याने हे दोन्ही आरोपी असतात. हे जर तुम्हाला मान्य असेल तर आजपर्यंत फक्त एकाच गटाच्या ह्याच्यावर कारवाई होते, तर दुसऱ्या गटावर कारवाई का नाही? याच्या मागचं कारण काय असू शकतं?
मला तर मी आत्ता जी पत्रकार परिषद घेतोय याचं मूळच ह्याच्यामध्ये आहे की तो पहिला मारला दुसरा मारला विषयच नको, आमच्या नेत्याच्या वरती प्राणघातक हल्ल्याचा कट केल्याचा चौकशी झाली पाहिजे.
पण
आमची भूमिका आजची ही आहे,
पोलीस करणारच ना, त्यांचं कामच आहे.
धरपकड चालूच आहे की नाही?
बस तेवढाच मुद्दा आहे.
नाही, तशी धरपकड चालूच आहे. तुमच्या इनोसन्सीमुळे तुम्हाला कोणालाच अटक होत नाही आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्याला अटक होते, असाच विषय आहे.
एक एक परत मी लक्षात घ्या, आमची क्लिअर कट भूमिका आहे ही अत्यंत चुकीच्या पद्धतीने ते तो मारलं नंतर नाही मारला हा
त्यांनी मारलं म्हणून आम्ही मारलं ही भूमिका बरोबर आहे, पण कायद्यानं सगळेच आरोपी आहेत ना.
या ऍक्शनला रिॲक्शन आले असं म्हणा.
विषयच वेगळा आहे साहेब. आता.